रेडीमेड वुलन रंगोली मॅटबद्दल मी अजून एक नवीन माहितीपूर्ण असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर ज्यांना याबद्दल काहीच माहिती नाही त्यांना त्या रंगोली मॅटबद्दल माहिती होईल आणि ज्यांना थोडीफार माहिती आहे त्यांच्या माहितीत अजून थोडीशी काही भर पडेल अशी मी आशा करते. आणि त्यासाठी व्हिडिओ हा पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला थोडा का होईना व्हिडिओ हा हेल्पफुल ठरेल. तर बघा, सुरुवातीला बघा मी इथं एक कमळाची डिझाईन बनवत आहे. तर अगोदर मी ड्रॉइंग करून घेतलं आहे, कमळाचं चित्र काढून घेतलं आहे, त्यानंतर ते कट करून घेतलं आहे आणि नंतर त्यावरती वुलनने हे चिकटवत आहे, भरत आहे. आता ही वुलन आहे ती कोणती, तर फरची वुलन किंवा फरची लोकर असं ह्या वुलनचं नाव आहे. तर बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या आहेत. अगोदरचे जे 2-3 व्हिडिओ मी याच्या रिलेटेड टाकलेले आहेत, तर त्यावरच्या कमेंट बघा, बॅनरचा यूज चालेल का, किंवा याला कसली उलन म्हणतात, मटेरियल कुठे मिळेल, किंमत कशी ठरवायची, मिनिमम इन्व्हेस्टमेंट किती आहे, ड्रॉइंग कसं करायचं, असे अनेक प्रश्न याबद्दल बऱ्याच जणांच्या मनात हे आहेत. तर आपण बघा, इथं बेस म्हणून काय वापरले तर ते आहे रेक्झिन. रेक्झिन म्हणजे काही वेगळं नवीन असं काही नाही, तर गाड्यांवर जे आपल्या सीटचे कव्हर असतात, तर असं जाड असा कपडा असतो आणि तो वॉशेबल असतो. तर तुम्ही बघितलाच असेल गाड्यांवरती वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या डिझाईनचे, पॅटर्नचे हे प्रिंटेड असं एक प्रकारचं लेदरच असतं ते सुद्धा. तर ते इथं मी यूज केलेलं आहे, ते आपल्याला मीटरप्रमाणे मिळतं. आणि तिसरी गोष्ट लागते ती म्हणजे हॉट ग्लू गन. तर ही ग्लू गन जी आहे ती वेगवेगळ्या वॅटप्रमाणे मिळते आणि त्यासाठी जे मध्ये बसवलेलं व्हाईट कलरचं दिसतंय बघा, तर ते आहे स्टिक, ग्लूची स्टिक आहे. या स्टिक ह्या याच्यासाठी लागत असतात. तर या फक्त 4 गोष्टी वापरून आपण ही सुंदर अशी रांगोळी तयार करणार आहोत. तर तुम्हाला जर याचं आवड म्हणून करायची असेल, घरी आता सणासुदीचे दिवस आहेत, तर तुम्ही याचा वापर हा खूप चांगल्या प्रकारे असा करू शकताय. पण जर तुम्हाला ही वुलनची रांगोळी जर घरी बनवायची असेल, घरच्या डेकोरेशनसाठी जर बनवायची असेल, तर तुम्ही इथं बेससाठी काहीही यूज करू शकताय. बरेच ऑप्शन आहेत जर तुम्हाला घरीच बनवायचं असेल तर. पण जर तुम्हाला याचा व्यवसाय करायचा आहे तर व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी ह्या इम्पॉर्टंट आहेत आणि त्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. जसं की वुलन आहे, तर वुलन ही तुम्हाला चांगल्या क्वालिटीचीच बघून घ्यावी लागेल. त्यानंतर दुसरं येतं ते म्हणजे बेस. तर बेससाठी तुम्ही चांगल्यात चांगली गोष्ट म्हणजे क्वालिटी पण पाहिजे, तर त्यासाठी रेक्झिनचा वापर इथं करू शकता. त्यानंतर व्यवसाय करताना सुद्धा तुम्हाला बेससाठी बरेच ऑप्शन आहेत, जसं की नॉन वोवन आहे, त्यानंतर कॅनव्हास आहे, असे बरेच प्रकार आहेत त्यामध्ये सुद्धा. तर इथं या गोष्टींची आपण गोष्ट लक्षात घ्यायची आहे की क्वालिटीवर लक्ष द्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे मटेरियल जे आहे ते होलसेलमध्ये घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण जेवढा कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्तीत जास्त नफा मिळवण्याचा आपण हा इथं प्रयत्न करायचा आहे, तरच आपल्याला याच्यातून काहीतरी नफा हा होणार आहे. त्यानंतर येतं ते म्हणजे डिझाईन. तर डिझाईनसुद्धा मार्केटमध्ये बऱ्याच अवेलेबल आहेत. ज्या व्यवसायात महिला ह्या उतरलेल्या आहेत त्या डिझाईनसुद्धा सेल करतात. त्या डिझाईन तुम्ही प्रॉपर एक एक पॅटर्नच्या घेऊन नंतर त्याचं व्यवसायासाठी वापर करू शकता. तर तुमची जर ड्रॉइंग चांगली असेल तर तुम्ही हाताने सुद्धा हे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये डिझाईन तयार करू शकता. तर बघा, इथं आपण थोडक्यात बघून घेणार आहोत रेडीमेड वुलन रंगोली मॅटसाठी महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत. थोडेसे पॉईंट मी इथं रिटर्नमध्ये काढलेले आहेत, तर तुम्ही ही लिहूनसुद्धा घेऊ शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नंतरसुद्धा अरेंजमेंट करण्यासाठी किंवा नियोजन करण्यासाठी. तर यासाठी महत्त्वाच्या लागतात त्या म्हणजे फक्त 4 गोष्टी लागतात. हा एक प्लस पॉईंट आहे, म्हणजे आपल्याला रॉ मटेरियल जास्त काही आणत बसायची गरज नाही. तर त्या आपण 4 गोष्टी तर बघितल्या. तर सगळ्यात महत्त्वाचे आहे ते म्हणजे आपले ही जी वस्तू आहे ती 100% हँडमेड असणार आहे, त्यामुळे हँडमेड गोष्टी ह्या लोकांना बऱ्यापैकी आवडतात. त्यानंतर मल्टीपर्पज आहे. मल्टीपर्पज म्हणजे तुम्ही याचा वापर एकदा केला आणि नंतर ठेवून दिलं, नंतर हे पडून राहिलं तसंच, असं काहीसुद्धा होणार नाही. याचा वापर बऱ्याच पद्धतीने, बऱ्याच प्रकारे आणि छानपैकी असा वापर याचा आपण आपल्या क्रिएटिव्हिटीने करू शकतो. महत्त्वाचं म्हणजे हे वॉशेबल असणार आहेत, कारण आपण इथं बेससाठी रेक्झिनच वापरणार आहोत. त्यानंतर रफ अँड टफ म्हणजे तुम्ही एकदा वापरलं तर ते लगेच काही खराब होणार नाही. वापरून व्यवस्थित ठेवून दिलात नंतर तुम्ही नंतर सारखं सारखं याचा यूज करू शकता आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे याचा वापर करू शकताय. त्यानंतर बनवायला सुद्धा अतिशय सोपी आहे. फक्त याचे डिझाईन जे आहेत ते तुम्हाला झेरॉक्स पेपर आणून किंवा प्रॉपर अशी डिझाईन काढून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये उलन भरायचं आहे, जसं आपण रांगोळी भरतो आपली तसं ते तुम्हाला बनवायचं आहे. आणि त्यानंतर रिजनेबल रेट ठेवायचे आहेत, कारण आपण होलसेलमध्ये मटेरियल घेणार, ॲक्युरेट त्याचा खर्च काढला, त्यात आपली मेहनत ॲड केली की त्याचा किंमत हे ठरवून व्यवस्थित प्रॉपर ते आपल्याला व्यवस्थित रिजनेबल रेटमध्ये सेल करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे रेडी टू यूज असणार आहे, त्यामुळे याचा सेलसुद्धा भरपूर होणार.
जसं तुम्ही मार्केटिंग कराल त्यानुसार ते तुम्हाला त्याचा फायदा हा होणार आहे. म्हणजे तुमचा अगदी 1 ते 2 तास, 1.5 तास असा वेळ हा तुमचा वाचणार आहे. इतके सारे या रांगोळीचे फायदे आहेत, तर हा व्यवसाय तुम्ही नक्कीच सुरुवात करू शकता. तर इथं तुम्हाला प्रयत्न करायचा आहे की मटेरियल हे होलसेलमध्ये कसं मिळेल, कुठून मिळेल, त्याचे कॉन्टॅक्ट्स हे तुम्हाला इंस्टाग्रामवरून किंवा यूट्यूबवर सर्च केल्यानंतर मिळतील आणि त्यावर तर आपल्याला थोडीफार मेहनत ही घ्यावीच लागेल. तर आणि ऑफलाईन जर तुम्ही एखाद्या शहरात राहत असाल तर तुम्हाला एखादं तरी असं होलसेलचं जे दुकान असेल ते माहितीच असेल, तिथून तुम्ही ही जे मटेरियल आहे ते परचेस करू शकताय. आणि गावाकडे सुद्धा ही जी लोकर आहे ती अवेलेबल होणार आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणावर काही व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत त्या याचं किटसुद्धा प्रोव्हाइड करतात. तर हे किटसुद्धा 1000 रुपयाच्या आसपासच आहे, जास्त त्याची किंमत नाही. तर सुरुवात तुम्ही तिथूनसुद्धा करू शकता. तर बघा, इथं आपण होलसेलमध्ये मटेरियल घेणार आहोत. रेक्झिन, त्यानंतर वुलन आहे ती होलसेलमध्ये. स्टिक ज्या आहेत त्या तुम्हाला 300 ते 350पर्यंत याचं पॅकेट मिळून जातं. 35 किंवा 40 स्टिक असतात त्यात. तर ते पॅकेट एकदम घेतलं तर तुम्हाला ते परवडून जाईल. तर इथं जेवढ्या कमीत कमी ह्याच्यात चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आपल्याला मिळवायचा प्रयत्न करायचा आहे, सुरुवातीची महत्त्वाची गोष्ट. तर त्याची इन्व्हेस्टमेंट म्हणलं तर मी मगाशी म्हणल्याप्रमाणे 1000 रुपये फक्त इन्व्हेस्ट तुम्ही सुरुवातीला करू शकता, कारण यामध्ये आपलं 1 किलो लोकर सहज येते. त्यानंतर रेक्झिन मिळतं. रेक्झिनचा रेट आहे 150 ते 200 रुपये मीटर. त्यानंतर वुलनचा रेट 400 ते 500 किलो पर KG असा आहे. त्यानंतर स्टिक ज्या आहेत त्या 300 ते 350 रुपयाला आपल्याला पॅकेट मिळतं. आणि ग्लूगन ही तुम्ही तुमच्या सोयीनुसार 40 वॅट, 60 वॅट, 20 वॅट, 20 वॅट, त्यानंतर 100 वॅट अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. पण इथं ग्लूगन घेतानाही जेवढी जास्तीत जास्त वॅटची असेल तेवढी वॅट तुम्हालाही रन करताना नंतर वर्किंग करण्यासाठी चांगली बरी पडते. तर तुम्ही इथं 60 वॅट किंवा 100 वॅटची अशी गन ही घेऊ शकता. त्यानंतर स्टिकसुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायच्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्यासुद्धा असतात आणि खराब क्वालिटीच्यासुद्धा मिळतात, तर त्यासुद्धा तुम्हाला व्यवस्थित लक्ष देऊन घ्यायचं आहे.
तर एकदम ग्लूगन किंवा आणि स्टिक ह्या जर आपण सोबत घेतल्या आणि चांगल्या क्वालिटीचे घेतले तर तिथंसुद्धा आपले थोडेफार पैसे हे वाचणार आहेत. अशी जर स्टिक ही 10 रुपयाला पडत असेल तर आपण पॅकेट घेतलं तर ती 8 ते 7 रुपयाला तुम्हाला पडू शकते. तर त्यामुळे तुम्ही एकदम तेवढे पॅकेट घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे मार्केटिंग. तर मार्केटिंग हे आपण ऑनलाईन देखील करू शकतो आणि ऑफलाईन देखील करू शकतो. तर इथं ऑनलाईनचे जे हे आहेत सोर्स आहेत तर ते आहेत यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे इंस्टाग्राम. तर इंस्टाग्रामवर तुम्ही रोज स्टोरीला नवीन नवीन डिझाईन तयार केलेल्या स्टोरी टाकायच्या आहेत, पोस्ट टाकायच्या आहेत, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारे डेकोरेशन केलेल्या रील बनवून त्या अपलोड करायच्या आहेत. त्यानंतर ऑनलाईन मार्केटिंगनंतर ऑफलाईनसुद्धा बरेच ऑप्शन आहेत, ते तुम्ही तुमच्या आजूबाजूला मार्केटमध्ये सुद्धा चौकशी करून ते सेल करू शकता. त्याचे रेट ठरवायचे आहेत, थोडेफार काही 10, 20, 30 रुपयेने कमी करून मार्केटच्या रेटपेक्षा हे तुम्हाला होलसेलने ते तुमच्याकडून मटेरियल घेणार आणि ते नंतर सेल करणार. शॉपवालेसुद्धा बरेच जण हे अशा प्रकारचे मटेरियल घेत असतात, तर ते सुद्धा तुम्हाला जाऊन व्यवस्थित बघायचं आहे, फिरायचं आहे आणि माहिती घेऊन नंतर मार्केटिंग ही करून आपला जो स्टॉक आहे तो सेल करायचा आहे. आणि एकदा का सुरुवातीचा सगळा बनवलेला माल जेवढा आहे तो तेवढा तुम्हाला सेल करायचा प्रयत्न करायचा आहे. तो सेल झाल्यानंतर तुम्ही पुढच्या इन्व्हेस्टमेंटसाठी नक्की म्हणजे इन्व्हेस्टमेंट ही वाढवू शकता, कारण त्यात तुम्हाला थोडा का होईना काहीतरी नफा होणारच आहे. तर बघा, मार्केटिंग हा वेगवेगळ्या प्रकारे आपण आपल्यावर डिपेंड आहे ते आपण मार्केटिंग कसं करतोय आणि क्वालिटी व्यवस्थित द्यायची आहे तर तुमचा व्यवसाय हा व्यवस्थित नक्की चालणार आहे. आणि आता लवकरात लवकर चालू करण्याचा प्रयत्न करा, कारण आता गौरी गणपती तर जवळ आलेले आहेत. त्यानंतर पुढचे सण तुम्हाला मार्केटिंगसाठी सापडतील आणि स्टॉकसुद्धा तुम्ही रेडी करून ठेवू शकणार आहात. तर नंतर गौरी गणपती झाल्यानंतर आहे दसरा आहे, दिवाळी आहे, त्यानंतरसुद्धा इतर वेळीसुद्धा याचा उपयोग होतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच सुरुवातही करू शकताय. काहीही न करण्यापेक्षा काहीतरी करू म्हणून सुरू केलेली सुरुवात ही कधीही चांगलीच असते. पण प्रॉपर सुरुवात करण्याच्या अगोदर सर्व माहिती घ्या, नियोजन करा आणि सर्व नियोजन करून नंतरच मग हे तुम्ही कामाला लागा. जर ऑनलाईन तुम्ही मटेरियल मागवलं तर ते तुम्हाला 4 ते 5 दिवसात किंवा एक आठवड्यात नक्की मिळेल. तर ते तुम्ही त्यानंतर तुम्ही तुमचं जे आहे ते रांगोळी तयार करून ठेवू शकता आणि नंतर त्याचं मार्केटिंगही सुद्धा आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. तर बघा, जेवढी मला माहिती होती तेवढी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याबद्दल जर काय माहिती नसेल, ज्यांना काही करायचं असेल तर त्यांना थोडा तरी या व्हिडिओमुळे हेल्प होईल. तसेच आपले व्हिडिओ बाकीचे सुद्धा आहेत, ज्वेलरी मेकिंगचे ट्युटोरियल आहेत, ते सुद्धा तुम्हाला जर पाहायचे असतील आणि इथून पुढे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ हे येतच राहणार आहेत, तर तुम्ही त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तर ज्या गृहिणींना काहीतरी करायचं आहे आणि जर तुम्हाला याच्याबद्दल अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता, मी नक्की त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर ज्यांना कोणाला चालू करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर चालू करा. आजपासूनच अजून एक्स्ट्राची माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करा आणि मटेरियलचे कॉन्टॅक्ट्स मिळवण्याचा प्रयत्न करा. ऑनलाईन यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर तुम्हाला सहज सर्च केल्यानंतर माहिती मिळून जाईल. नियोजन करा व्यवस्थित आणि ज्यांना कोणाला चालू करायचे त्यांनी लवकरात लवकर हे व्यवसाय हा चालू करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथंपर्यंत व्हिडिओ माझा बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.